विवेक आहे आता माझ्यासोबत, म्हणजे तुमचा जीवा, ज्याला खूप प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. स्वागत राजश्री मराठीमध्ये. सुंदर दिसतोय.
Thank you, thank you so much. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
मी मगासपासून बघतेय, बिझीच आहेस फोटो काढण्यामध्ये. एवढ्या आवडीने सगळेजण तुला भेटायला येत आहेत. विवेक, कसं वाटतंय? किती भारी वाटतंय?
नाही नाही, खूप छान वाटतंय. इथे आल्यानंतर ॲक्च्युअलमध्ये आपल्याला रिस्पॉन्स कळतो की सिरियलला कसा रिस्पॉन्स मिळतोय, कॅरेक्टरला कसा रिस्पॉन्स मिळतोय आणि हे सगळं ओव्हरवेल्मिंग आहे.
टीम बाकी सगळे कुठे आहेत? काव्या कुठे आहे? नंदिनी कुठे आहे?
नाही नाही, त्यांच्या घरचे काही मेडिकल इश्यूज आहेत, त्यामुळे येता आलं नाही. विजयच्या पायाला लागले, त्यामुळे त्याला येता आलं नाहीये. खरं तर तेही खूप मिस करत होते इथे येणं, पण ठीक आहे, नेक्स्ट इयर नक्की येतील ते.
हे असं सगळं तू आधी सुद्धा अनुभवलं असेल ना विवेक?
हो, खूप वेळा दरवर्षी. आता जेव्हा माझा पहिला शो स्टार प्रवाहाचाच होता, त्यामुळे गेले 10-11 वर्ष मी हे अनुभवतोय आणि खरंच हे खूप छान वाटतं. इथे लोकांमध्ये आल्यानंतर कळतं आपल्याला की आपला शो किंवा आपलं कॅरेक्टर किती पाहिलं जात आहे.
पण तू मिस करतोयस ना त्या सगळ्यांना, कारण तुमच्या चौघा आत्ता जो काही ट्रॅक चाललाय मालिकेमध्ये कमाल आहे. काय होईल आज, उद्या काय होईल, इतकी एक्साइटमेंट आहे. मंगळसूत्र प्रकरण तर खूपच जास्त आहे. इतका छान बॉन्ड होत असताना अशा कार्यक्रमांना मिस करत
नाही, खरंच खूप सगळ्यांना मिस करतोय आणि बेसिकली लग्नानंतर जो ड्रामा होता तो इतका हिट झालाय की लोकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलंय. क्लिप्स येत आहेत, ते मिलियन व्ह्यूजला जात आहेत. सो हे खूप छान वाटतंय आणि यात लोकांचे आभार मानणं मी कधीच कमी पडणार नाही, त्यांच्यामुळे हे सगळं घडतंय.
आणि खरंच एन्जॉय करूया ही शोभायात्रा. आपण सुद्धा आपला सण आहे. Thank you so much आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
Thank you so much, thank you so much.